छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने नेरळ गावातील बापूराव धारप सभागृहात रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेत अनेक कलाकारांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार घालून करण्यात आले. रांगोळी स्पर्धेत लहान गटामध्ये ओम पाटील प्रथम, स्पृहा सावंत दुसरी, प्रतीक भारती तिसरा, तर मोठ्या गटात श्रुती गुप्ता प्रथम, सविता भारती दुसरी, अनुराधा कांबळे तिसरी, तसेच विकी कांबळे, अखिल तांबोळी, निलेश ठोंबरे आणि युवांश पवार यांना उत्तेजनार्थ पारितोषिक जाहीर करण्यात आले. या सर्व स्पर्धकांना शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमात सन्मानित केले जाणार आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.